मोदींना हवा आहे इंग्रजी संडास, ज्याला आपण डब्ल्यू सी म्हणतो, वेस्टर्न कमोड. भारतीय शौचालय जे असतं ते असं खाली आपण गुडघ्यात वाकून बसतो. त्याचा वापर भारत देश जो आहे त्या देशातल्या बहुसंख्य जनतेने आजवर केलेला आहे. अधेमध्ये कधी ती लाट आली, वेस्टर्न कल्चर जसं भारतात आलं तसं पंचतारांकित हॉटेल्समध्ये आपल्याला ही डब्ल्यू सी दिसू लागली, म्हणजे खुर्चीसारखं असलेलं शौचालय, त्यावर बसून शौच करणं हा खरं तर उतार वयातल्या म्हणजे आपल्या घरातल्या अगदीच म्हाताऱ्या कोताऱ्या ज्यांना धड बसताही येत नाही, सगळं काही त्यांचं जागेवरच होतं, अशा मंडळींना एक लाकडी खुर्ची वगैरे पूर्वी आपल्याकडे असायची, त्या खुर्चीवर बसून ते शौचाचा कार्यक्रम पार पाडायचे. मी पाहिलंय आमचे आजोबा किंवा आजी. तर या सगळ्या गोष्टी पुन्हा नजरेसमोर का येत आहेत, तर नरकातला स्वर्ग या संजय राऊतांच्या आज ज्याचं प्रकाशन होतं त्या पुस्तकातला एक किस्सा, किंबहुना त्या पुस्तकाच्या अनुषंगाने काल त्यांनी जी काही मुलाखत दिली त्यात त्यांनी तो किस्सा मांडला होता की मोदी नावाच्या एका खासदाराला आणीबाणीच्या काळात जेव्हा तुरुंगात डांबलं होतं इंदिराजींनी, तर इंदिराजी या सगळ्या राजकीय कैद्यांशी, म्हणजे मी ज्या मोदींबद्दल बोलतोय त्यांचं नाव आहे पिलू मोदी, तर या पिलू मोदींकडे येण्याआधी अटल बिहारी वाजपेयी असोत किंवा जयप्रकाश नारायण असोत, राजनारायण असोत, या सगळ्या मंडळींना जेव्हा तुरुंगात डांबलं गेलं होतं त्यावेळेला इंदिरा गांधींनी या सगळ्यांची आपुलकीने चौकशी केली असं sanjay raut सांगतात. अटलजी हे थोडेसे खवय्ये टाईपचे होते, त्यांना चांगलं चुंगलं खाण्याची सवय होती, त्यामुळं त्यांचे खाण्याचे आबाळ तुरुंगात होत नाही ना याची काळजी इंदिराजींनी घेतली असंही sanjay raut सांगतात. त्यांनी एक खानसामा त्यांच्यासाठी अटलजींसाठी अरेंज करा असं सांगितलं होतं. आता ह्या सगळ्या इतिहासातल्या गोष्टी आहेत, त्या कितपत खऱ्या कितपत खोट्या आणि आज कोणीतरी सांगतंय म्हणून त्यावर विश्वास ठेवायचा की नाही ठेवायचा हे प्रत्येकानं थोडंसं अभ्यास करून चिंतन मनन करून ठरवायचं असतं. पण पिलू मोदींचा जो किस्सा आहे ना, पिलू मोदींना जे इंग्रजी संडास म्हणजे ड डब्ल्यू सी वेस्टर्न कमोड इंदिराजींनी दिलं त्यात तथ्य आहे, आणि ते यासाठी दिलं की पिलू मोदी नावाचे जे खासदार होते संसदेत ते स्वतंत्र अपक्ष निवडून यायचे आणि ते सरकॅझम ज्याला म्हणतो ना आपण, म्हणजे उपहासात्मक त्यांचं जे वागणं असायचं, म्हणजे त्यांच्या वाक्या वाक्याला सभागृहात हास्याचे कारण जे असे उसळून यायचे.
तर असा हा विनोदी म्हणा किंवा उपहासात्मक वागणारा आणि मर्मावर बोट ठेवणारा, सरकारला सातत्यानं त्यांच्या भरत आलेल्या जखमांवरच्या खपल्या काढणारा हा जो काही खासदार होता पिलू मोदी, या पिलू मोदींनाही आणीबाणीच्या काळात तुरुंगात डांबलं गेलं होतं. आणि ते होते रोहतकसारख्या एका छोट्याशा तुरुंगामध्ये. त्या तुरुंगामध्ये कैद्यांसाठी जी शौचालयाची व्यवस्था होती तिथे सर्वसामान्य म्हणजे भारतीय बैठक होती त्या पद्धतीचं शौचालय होतं. आणि पंच्याहत्तर साली डब्ल्यू सीचं चलनवलन आपल्याकडे फारसं नव्हतं. पिलू मोदींच्या घरी मात्र डब्ल्यू सी होतं. आणि पिलू मोदींना डब्ल्यू सीची गरज का होती, तर पिलू मोदी हे महाकाय देहाचे असे गृहस्थ होते. एकशे अडतीस किलो वजन होतं त्यांचं ज्यावेळेला ते आणीबाणीच्या काळात तुरुंगात गेले होते. असा अजरस्त देह जो त्या शौचालयात गेल्यानंतर त्यांना खाली बसून शौच करणं थोडंसं त्रासदायक ठरत होतं. गुडघेदुखी आणि इतर त्रास त्यांना होत होते. त्यामुळे ते तसेच चरफडत ते काही दिवस तुरुंगात घालवत असताना एके दिवशी इंदिराजींचं एक पत्र आलं त्यांना की पिलू मोदी तुम्ही कसे आहात, काही अडचण तर नाही ना. हे खरं आहे, म्हणजे संजय राऊतांनी तो किस्सा सांगितला नाही या मुलाखतीत, पण हा पूर्ण किस्सा मी तुम्हाला यासाठी सांगतोय की इंदिराजींनी हे कशासाठी केलं होतं. प्रत्येक राजकीय कैद्याला त्यांनी जी काही विचारपूस करण्याची जी काही जे काही सौजन्य दाखवलं होतं, म्हणजे अटलजींना खानसामा हवा आहे का, तुमच्या खाण्याचे आबाळ होत नाही का, हे ते विचारत होत्या. पिलू मोदींचं कसं चाललंय हे विचारलं त्यांनी पत्र पाठवून. तर पिलू मोदींनी जे काही उत्तर दिलं त्याआधी मला एक सांगावंसं वाटतं की इंदिराजी हा सगळा उपद्व्याप का करत असतील? त्यांना खरोखरच विरोधी पक्षाबद्दल कणव होती का, त्यांना विरोधी पक्षाबद्दल सहानुभूती होती का? त्या ज्या राजकीय कैद्यांना त्यांनी अटकेत टाकलं होतं त्यांना अटकेत टाकण्याची खरंच गरज होती का? ते खरोखरच इंदिराजींची सत्ता उलथवण्याच्या लायकीचे होते किंवा तेवढी विरोधकांची एकजूट स्ट्रॉंग होती का की इंदिराजींचं सरकार ते उलथवू शकले असते? कुठल्या भीतीपोटी त्यांनी आणीबाणी लादली होती या देशावर? तो काळा अध्याय आहे भारतीय लोकशाहीचा, जो काही कच्चा चिठ्ठा लिहिला जाईल त्यातला हा काळा अध्याय मानला जाईल आणीबाणी. मग हा ठपका आयुष्यभर त्यांच्या नावावर लागलेला असताना इंदिराजींनी हा ड्रास्टिक निर्णय का घेतला असेल? घेतला तर घेतला, त्यानंतरही त्या राजकीय कैद्यांबद्दल एवढा कळवळा, एवढी कणव का? कदाचित तुम्हाला मी कसं आत टाकलंय आणि आता आतमध्ये कसं वाटतंय, तर समोरचा काय गार गार वाटतंय असं सांगणार नाही, चाललंय आपलं.
पिलू मोदी मात्र परखडपणे त्यांनी त्या पोस्टकार्डला दुसऱ्या एका पोस्टकार्डवर उत्तर खरडलं आणि पाठवलं की सगळं काही ठीक आहे, आता आम्ही आत आहोतच, पण त्रास या गोष्टीचा आहे की मला नेहमीप्रमाणे सकाळी शौचाला जाताना वेस्टर्न कमोडवर बसण्याची सवय आहे. इथे भारतीय पद्धतीचं शौचालय असल्यामुळे तिथं माझे हाल होत आहेत. मला शारीरिक व्याधी आहेत, माझं वजन एकशे अडतीस किलो आहे, त्यामुळं हा त्रास जो आहे तो त्या तुरुंगवासापेक्षाही जास्त जिकरीचा आहे. आणि हे उत्तर ज्या दिवशी इंदिराजींना मिळालं, इंदिराजींनी तातडीनं त्या रोहतकच्या तुरुंग अधिकाऱ्याला फोन केला आणि सांगितलं की पिलू मोदी के लिए वेस्टर्न कमोड की अरेंजमेंट कीजिए. अर्धा दिवस तर त्या तुरुंग अधिकाऱ्याला विचार करण्यातच गेला की वेस्टर्न कमोड ही काय भानगड असते, कारण त्या बाबानं कधी वेस्टर्न कमोड या शब्दाशी कधी मुकाबलाच केला नव्हता, कधी पालाच पडला नव्हता ना वेस्टर्न कमोड नावाचा काय प्रकार असतो, कशाशी खातात एखादी वस्तू, आता ही खाण्याची वस्तू नाही. तर हे जे काही वेस्टर्न कमोड नावाचा जो काही प्रकार आहे तो शेवटी पिलू मोदींनाच जाऊन ते पत्र दाखवलेलं की इंदिराजींचं हे उत्तर आलंय, आम्हाला तातडीनं आजच्या आज तुमच्यासाठी वेस्टर्न कमोड तयार करायला सांगितलं, तर नेमकं काय भानगड आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं की अरे बाबा, माझं जे संडास आहे जिथे मला तुम्ही पाठवता ते भारतीय पद्धतीचं आहे, मला तसं नाही तर वेस्टर्न स्टाईलचं कमोड हवं आहे. मग वेस्टर्न स्टाईलचं कमोड कसं असतं इथंपासून सुरुवात झाली आणि मग त्या तुरुंग अधीक्षकांनी इकडे तिकडे सगळीकडे त्यांची माणसं पाठवून रातोरात ते वेस्टर्न कमोड उभारायचे त्यासाठी धावपळ सुरू केली. पण रोहतक आणि त्याच्या आजूबाजूच्या पंचक्रोशीत म्हणजे जवळपास वीस पंचवीस किलोमीटरच्या परिघात कुठल्याही दुकानात सॅनिटरी वेअरच्या वेस्टर्न कमोड उपलब्ध नव्हतं. आता ते कुठून बाहेरून मागवायचं म्हणजे त्याला वेळ लागणार. खुद्द पंतप्रधानांनी आणीबाणीच्या काळात जिथे त्यांची सत्ता एखाद्या हुकुमशहासारखी सुरू आहे, त्यांनी हुकूम दिलाय की हे रातोरात झालं पाहिजे. शेवटी तुरुंग अधीक्षकांनी एका मिस्त्रीला बोलवला, गवंड्याला, त्याला ते वेस्टर्न कमोडचं चित्र दाखवलं की बाबा हे असं असतं, असं तू बनवू शकतो का? तर त्यांनी सिमेंट, रेती, विटा आणि भारतीय शौचालयाचा जो काही भांडं असतं ते भांडं वापरून एक वेस्टर्न स्टाईलचं कमोड बनवून दिलं तात्पुरतं, ज्याच्यावर पिलू मोदी व्यवस्थित बसतील, खुर्चीत बसल्यासारखे, आणि आपला प्रातर्विधी करतील. अशा पद्धतीनं पिलू मोदींची इंग्रजी संडासाची मागणी ही मान्य झाली होती. संजय राऊतांना हा किस्सा का आठवला असेल?
हा जेव्हा विचार तुमच्या आमच्या मनात येतो तेव्हा तुम्हाला जर आठवत असेल तर बघा, थोडीशी स्मरणशक्तीला चालना द्या, जरा जोर द्या. sanjay raut जेव्हा जेलमध्ये होते तेव्हा अशा बातम्या येत होत्या बाहेर की sanjay राऊतांना जेलमध्ये सकाळी शौचालयाला जाण्यासाठी जी काही रांग लावावी लागते त्या रांगेत कुणीतरी धक्काबुक्की केली नंबरवरून. त्यानंतर संजय राऊतांनीही तक्रार केली होती की मला त्या रांगेतून एक्झम्पशन मिळावं, कारण मी पेशंट आहे, हार्ट पेशंट आहे, मला इतर व्याधी आहेत, त्यामुळे मला जेव्हा प्रेशर येतं ते प्रेशर आल्या आल्या जर मला शौचालयात जायला मिळालं तर ते उत्तम. पण त्यांच्या अशा अनेक ज्या काही विनंत्या होत्या त्या जेलच्या अधीक्षकांनी, तुरुंगाधिकाऱ्यांनी मान्य केल्या नाहीत असा त्यांचा दावा आहे आणि तो दावा त्यांनी कालच्या मुलाखतीतही केला आहे आणि कदाचित पुस्तकात सविस्तर छापलेला असेल. पण नरकातला स्वर्ग म्हणजे नेमकं काय याबद्दल जेव्हा त्यांना विचारलं जातं की जिथं कुठेतरी रिलीफ मिळतो दोन मिनिटाचा, हा स्वर्ग तोच असावा जो पिलू मोदींना रोहतकच्या तुरुंगात त्या डब्ल्यू सीवर बसल्यानंतर सापडला असावा, तोच स्वर्ग sanjay raut आर्थर रोडच्या जेलमध्ये शोधत होते शौचालयात. पण तिथेही त्यांना त्यांचं नशीब असं आडवं येत होतं की रांगेत त्यांना तिथले जे काही नंबरकारी होते ते धक्काबुक्की करायचे. म्हणजे राऊतांचा नंबर येईपर्यंत त्यांना आलेली कळ हवेत विरून जायची आणि मग त्यामुळं बद्धकोष्ठाचा त्रास सुरू झाला अशी तक्रार sanjay raut दुसऱ्या दिवशी करत तुरुंगाधिकाऱ्याकडे गेले. ही जी काही बातमी बाहेर आली होती, खरी खोटी देव जाणे आणि खुद्द sanjay raut जाणे. sanjay raut काय मला मुलाखत देणार नाहीत, तर मला जर त्यांनी मुलाखत दिली असती तर माझा पहिलाच प्रश्न हा नेमका त्या नरकातल्या स्वर्गाबद्दल असता की तुम्हाला रांगेत झालेली धक्काबुक्की शौचालयाच्या आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी झालेला बद्धकोष्ठ याबद्दल जरा सविस्तर सांगा, हा माझा प्रश्न असता. बघूया sanjay raut कधी आपल्याला मुलाखत देतील. aakar digi nine sanjay raut ही खरं तर पर्वणी असेल आपल्या प्रेक्षकांसाठी, पण ते सहज शक्य होईल असं वाटत नाही. पण पुस्तक हातात आल्यानंतर कदाचित त्या सगळ्या गौडबंगालाचा उलगडा होईल. तुर्तास मला वाटतं पिलू मोदींना मिळालेलं इंग्रजी संडास जे संजय राऊतांना आर्थर रोडमध्ये मिळालं नाही, त्याबद्दल जे जे काही मी तुम्हाला सांगितलं त्यातून तुमचं मनोरंजन नक्कीच झालेलं असेल. त्यामुळं यापुढचे अनेक किस्से असे असतील की ज्या पुस्तकातून आपल्याला तुमच्यासमोर मांडता येतील, ते मी घेऊन येणारच आहे. तुर्तास इथेच थांबतोय. पुन्हा भेटूच तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.